दोन मिनिट, माणसाला एक महिना जरी टॅक्स भरायला उशीर झाला, महिन्याला दोन टक्के व्याज आहे, म्हणजे वर्षाला चोवीस टक्के.
ते वेगळं असं काही नाही. शासनाने जे दिलेलं आहे त्या पद्धतीनंच आहे ते, असं वेगळं काहीच केलं नाही आम्ही.
अहो आहे, अहो आम्ही त्याला नाही म्हणत नाहीये, अहो आम्ही त्याला नाही म्हणत नाहीये, परंतु मला तुम्ही सांगा, आज जो टॅक्स वाढवलाय तुम्ही एक साईडला म्हणताय की तुम्ही भाड्यावर आधारित कर तुम्ही आकारताय आणि दुसरीकडे तुम्ही कशावर?
हम्म. हम्म. करयोग्य मूल्यावर आधारित, करयोग्य मूल्य माझा आलं नाही.
हा ना, मग भाड्यावर आधारितच कर.
दहा टक्के घसारा वजा जाता,
अहो पण आहे ना सर, तुम्हाला माहितीये का आता तुम्ही दरवर्षी दहा टक्के वाढवणार आहे पुढच्या चार वर्षात, दरवर्षी दहा टक्के वाढवणार आहे ना?
दहा टक्के काढायचं. हा? वार्षिक भाडेवाढ हो,
हा बरोबर आहे ना. मग चार वर्षाचे किती आले?
चाळीस किती झाला? किती टक्के?
चाळीस टक्के झाले ना.
दर चार वर्षांनी वाढणार.
अहो मॅडम ऐका ना, दरवर्षी वाढीव दहा टक्के घेणार आहे का नाही तुम्ही?
दरवर्षी नाही हो,
नाही, दरवर्षी नाही.
अहो चार वर्षात एकदा लावल्यावर ऐका ना, आता चार हजार रुपये वाढले असेल एखाद्याचे, त्याला चार वर्षात सोळा हजार रुपये भरायला लागणार आहे का नाही?
चार वर्षाला मिळून, चार वर्षाला मिळून आहे ना. चतुर्वार्षिक कर वाढ आहे.
हा, तसं म्हणजे त्या
बरोबर आहे ना. मग किती टक्के वाढ झाली ती?
काय काय किती टक्के वाढला?
चतुर्थ
किती टक्के वाढला?
त्या वर्षासाठी कसं
अहो त्या वर्षासाठी काय बोलता तुम्ही राव?
नाही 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 नाही, आम्हाला आहे ना तुम्ही बघा दिशाभूल करू
हा काय गणितात हे का? हा?
व्यवस्थित बोलायचं.
हो, तुम्ही पण व्यवस्थित बोलायचा.
नका. आम्ही
हा, दहा
अभ्यास
विचारतो काय,
टक्के मग आम्ही बोलतो,
करून तुम्ही पण अभ्यास करून बोला.
अभ्यास कर, आम्हाला
जास्त बोलती का तू?
तुम्हाला आमच्या
उत्तर द्या ना.
हा
प्रश्नाचं उत्तर देता आली पाहिजे.
हो अण्णा,
मग साहेब, तुमच्या तुमच्या कामगाराला नीट सांगा, नाही करील मी.
हो जाऊ द्या, आम्हाला उत्तर द्या तुम्ही,
नाही नाही, सगळं करा ना.
लोक तुम्ही चुकीचं काम करता, परत आम्हाला म्हणता नीट बोला.
आम्हाला उत्तर द्या याची.
हा का नाही आला रजिस्टर साहेब?
हो अण्णा बसा तुम्ही खाली.
मग परत खात्याचं खातं.